Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Paithani ही साड्यांची महाराणी असून पैठणीला महाराष्ट्रात महावस्त्र म्हणून ओळखले जाते. कोणताही लग्न सोहळा पैठणीशिवाय अपूर्णच वाटतो. पण आता बदलत्या फॅशननुसार पैठणीऐवजी वेगळ्या आणि स्टायलिश साड्यांची क्रेज अधिक पाहायला मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये पैठणीऐवजी कोणत्या साड्यांची जास्त मागणी आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. नंबर 1, कांजीवरम सिल्क साडी. सध्या पैठणीऐवजी कांजीवरम सिल्क साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या साड्या रिच सिल्क फॅब्रिकमुळे रॉयल आणि स्टनिंग दिसतात. लग्नप्रसंगी आणि खास ऑकेजनसाठी रॉयल दिसायचं असेल तर या साड्या बेस्ट आहेत. नंबर 2, organza saree. जर तुम्हाला मॉडर्न आणि ट्रेंडी लुक हवा असेल तर या ऑर्गॅन्झा साड्या अगदी बेस्ट पर्याय आहेत. हलक्या वजनामुळे या साड्या कोणत्याही फंक्शनमध्ये सहज नेसता येतात आणि जरी काठाच्या अशा ऑर्गॅन्झा साड्या नेसल्यानंतर काठपदर साडीचा लुक मिळतो. म्हणून अनेक जणी काठपदर साडीला पर्याय म्हणून अशा ट्रेंडी आणि स्टायलिश ऑर्गॅन्झा साड्यांना पसंती देताना दिसून येतात. अप्रतिम आणि सुरेख पॅटर्नच्या साड्या पार्टीवेअरसोबत कोणत्याही ऑकेजनसाठी बेस्ट आहेत. नंबर 3, बनारसी जॉर्जेट साड्या. हल्ली स्त्रियांना जड सिल्क साड्या नेसायला अजिबात आवडत नाही. लाईट वेट पण रिच लुक हवा असेल तर बनारसी जॉर्जेट हा उत्तम पर्याय आहे. या साड्या दिसायला ग्रेसफुल, नेसायलाही सोप्या आणि दिवसभर कॅरी करायलाही आरामदायी असतात. म्हणूनच पैठणीशिवाय तुम्ही अशा स्टायलिश साड्या नक्कीच ट्राय करू शकता. पारंपरिक टच आणि फॅशनेबल आधुनिक पॅटर्नच्या या साड्या नेसल्यानंतर तुम्ही चार चौघीत लक्ष वेधून घ्याल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.